झी मराठीवरील तू चाल पुढं या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. अभिनेत्री deepa parab चौधरीने या मालिकेतून तब्बल 14 वर्षांनी मालिका विश्वात कमबॅक केलं. तिच्या अश्विनी या भूमिकेने सगळ्यांचीच मनं जिंकली. घराघरातल्या गृहिणीसाठी अश्विनी मैत्रीण म्हणून पुढे आली आणि गृहिणींनी स्वतःचा बिझनेस सुद्धा अश्विनीमुळे सुरू केला. तर आता या सगळ्यानंतर प्रेक्षकांचं प्रेम मिळवल्यानंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. स्वतःचा बिझनेस सक्सेसफुल केल्यानंतर अश्विनीचं मोठ्या घराचं स्वप्न आता पूर्ण झालंय. कसा होणार मालिकेचा शेवट, शेवटच्या दिवशी कलाकारांनी कशी घेतली एकमेकांची भेट आणि सेटवरची कोणती खास गोष्ट अश्विनी म्हणजेच अभिनेत्री deepa parab स्वतःसोबत घेऊन चालली आहे, पाहूयात या व्हिडिओमध्ये. अश्विनीची नवीन घराची स्वप्नपूर्ती आणि दीपाचा या पुढील प्रवास या दोन्हीचा साक्षीदार राहील हा गणू असं कॅप्शन तिने या व्हिडिओला दिलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत या मालिकेला मिस करणार असल्याचं म्हटलंय. तुम्ही tu chal pudha या मालिकेला मिस कराल काय हा मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.